सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा विषय आहे की पुणे कारागृहचा विषय. महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमधील प्रत्येक जिल्ह्याची प्रत्येक अपडेट दहा दिवस, पंधरा दिवस, वीस दिवस अगोदर सांगणारा महाराष्ट्रातील एकमेव चॅनल. तर पुणे कारागृहचा आनंदाचा विषय की सर कागदपत्र चेकिंग डेट कधी येणार, कागदपत्र चेकिंग डेट कधी येणार, टेन्शन आले, लेट होणार काय, जॉईनिंग भेटणार आहे का नाही भेटणार, कसं होणार, हे होणार का, ते होणार का. सेम त्या पद्धतीने मुंबई पोलीस असेल किंवा इतर पोलीस असेल, मुंबई पोलिसात तर काही विषयच नाही आहे. पहिल्या दिवसापासून म्हणजे फॉर्म भरण्यापासून ते शेवटच्या दिवसापर्यंत अगदी जॉईनिंगला जाऊपर्यंत पोरांना पोरांना मुख्यालयामध्ये त्यांचे जे काही रूम्स असतील, एका रूममध्ये चौदा चौदा मुलं असेल किंवा सगळ्या गोष्टी असतील, ते सुद्धा सगळं शेअर वर्ष वर्षभर आधी केलेलं होतं आपण. सो अशा पद्धतीनं अतिशय महत्त्वाचा विषय की पुणे कारागृहाचे अपडेट मागच्या दोन ते तीन व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकताय. पाठीमागचे व्हिडिओ आहेत प्रूफसाठी, जवळजवळ पंधरा दिवस, बारा पंधरा दिवस होत आले आता. तर इथं मी सांगितलं होतं की अठ्ठावीस ते तीस तारखेला पुणे कारागृहाचं कागदपत्र चेकिंग दिनांक येणार आहे. आज तारीख आहे एकोणतीस, अठ्ठावीस तारखेला मिडला संध्याकाळी ही लिस्ट आलेलं लक्षात ठेवायचं. म्हणजे एक गोष्ट खूप महत्वाची आहे की जे सांगतोय ते फक्त पोरांच्या हितासाठी असेल, जे सांगतोय ते ह्या माझ्यावरती विश्वास ठेवणारे जे काही शेहेचाळीस हजार विद्यार्थी असतील त्या सर्वांच्या आशीर्वादाने ह्या गोष्टी मला मिळाल्या. त्यामुळं एक गोष्ट सांगत असताना दहा ते वीस वेळा विचार करून त्याच पद्धतीने अपडेट घेऊन त्याच पद्धतीनं हे कसं खरं होता येईल एवढं गेले तीन ते साडेतीन चार वर्ष या युट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत करण्याचा प्रयत्न करतोय. याच्या मागं जवळजवळ सतरा ते अठरा वर्षाचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करतोय. त्यामुळं प्रत्येक गोष्ट का बरोबर ठरते किंवा का ठरते असं तुम्हाला वाटत असेल कदाचित, तर ही गोष्ट खूप महत्वाची आहे की याच्या पाठीमाग खूप मोठा हार्डवर्क असतं. सो अतिशय महत्वाचा विषय की पुणे कारागृहाची दिनांक जी होती कागदपत्र चेकिंगची ती आलेली आहे ऑफिशियल. दिनांक दोन जून पासून ते बारा जून पर्यंत हे मेडिकल सॉरी डॉक्युमेंट चेकिंग जे आहे ते होणार आहे. <clears throat> दोन तारखेपासून बारा जून पर्यंत ह्याचं डॉक्युमेंट चेकिंग होणार आहे, लक्षात ठेवायचं. अतिशय महत्वाचा विषय जो तुमच्यापर्यंत पाठीमागं बारा ते पंधरा दिवस तुमच्यापर्यंत शेअर केलेला होता. थोडक्यात परिपत्र बघूयात आणि जे काही सांगितलेलं होतं ते कशा पद्धतीने झाले ते बघूया किंवा कशा पद्धतीने होणार ते बघूयात आपण. तर बघा, उमेदवारांना सूचना दिनांक सत्तावीस पाच दोन हजार पंचवीस ची ही जी आर आहे. लिस्टचा विषय बघा, पोलीस आयुक्तालय पोलीस शहर यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध झालेल्या अंतिम निवड सूची यादीतील उमेदवारांचे मूळ दस्तऐवज पडताळणीबाबत, म्हणजे तुमचं कागदपत्र चेकिंग बाबत सांगितलं. त्याच्या आधी जे होतं प्रोसेस ते पण त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्या खाली त्यांनी संदर्भ दिलेला आहे. <clears throat> पुढे बघूयात पहिला पॅराग्राफ, कारागृह विभागातील पश्चिम विभागातील कारागृह जे काही पोलीस शिपाई भरती आहेत अराजपत्रित गट क या संवर्गातील एकूण पाचशे तेरा रिक्त पदे भरण्याकरता पोलीस आयुक्तालय पुणे शहर यांचे कार्यालयामार्फत राबविण्यात असलेलं का कारागृह शिपाई पदभरती पश्चिम विभाग सन दोन हजार बावीस तेवीस अंतर्गत दिनांक एकोणतीस एक दोन हजार पंचवीस ते सव्वीस तीन दोन हजार पंचवीस या कालावधीत शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षा व दिनांक नऊ चार दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेल्या लेखी परीक्षा प्राप्त गुणांक क्रमांकानुसार सामाजिक व समांतर आरक्षण तसेच समान गुण मिळालेल्या उमेदवारांचे प्राधान्य क्रमवारी विचारात घेऊन जे काही कारागृह शिपाई एकूण पाचशे तेरा पदांची प्रवर्गनीय निवड सूची पोलीस आयुक्त पुणे शहर यांच्या जे काही ऑफिशियल वेबसाईट आहे त्याच्यावरती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. हे पाठीमागचा इतिहास याचा, म्हणजे ग्राउंड कुठनं चालू झालं, किती तारखेपर्यंत झालं, नंतर लेखी तारीख कधीपासून झालं, नंतर कधी झालं, नंतर त्याच्यावरती अँसर की असतील त्या कधी आल्या काय, त्या सगळे पहिल्या पॅराग्राफमध्ये दिलेल्या आहेत. दुसरा पॅराग्राफ, <clears throat> कारागृह विभागाचे कारागृह शिपाई संवर्गातील निवड यादीत नमूद असलेल्या उमेदवारांनी ऑनलाईन अर्जात अपलोड केलेले दस्तऐवज म्हणजेच तुमचं कागदपत्र, उदाहरणार्थ शैक्षणिक अर्हता, अनुभव, जात प्रमाणपत्र, वयाचा पुरावा, आदिवास म्हणजे तुमचा डोमासाईल प्रमाणपत्र, समांतर आरक्षण संबंधी पुरावा, इतर दस्तऐवज यांची मूळ कागदपत्रे व त्यांचे प्रत्येकी दोन जे काही तुमचे झेरॉक्स सेट असतील ते प्रतिसह स्वतः प्रतिनिधी, महत्वाचं म्हणजे तुम्ही स्वतः हजर राहायला सांगितलेलं आहे, प्रतिनिधी चालणार नाही म्हणून सांगितलेलं आहे. तर दस्तऐवज पडताळणी करता म्हणजे तुमचं डॉक्युमेंट चेकिंग करता सोबत जोडलेल्या यादीप्रमाणे संबंधित दिनांकास सकाळी नऊ वाजता कारागृह उपमहानिरीक्षणालय पश्चिम विभाग येरवडा पुणे सहा येथे समक्ष उपस्थित राहावे. तसेच दस्तऐवज पडताळणी वेळी म्हणजे तुमचं कागदपत्र चेकिंग वेळी उमेदवाराचे स्वतःच्या ओळखीचे पुराव्यासाठी अर्जासोबत महाआयटी प्राप्त ओळखपत्र व आवेदन अर्ज स्वतः पत्र, स्वतःचे आधार कार्ड व त्याची जे काही झेरॉक्स सेट आहे ते प्रत आणणे आवश्यक आहे म्हणून सांगितले. म्हणजे तुम्हाला अगदी पण सांगत होतो, ज्या ज्यावेळी फॉर्म भरते त्या त्यावेळी सांगत होतो की तुमचा ऍप्लिकेशन फॉर्म पाहिजे, त्याचे झेरॉक्स पाहिजे दोन सेट, इथं दोन सेट सांगितलं तुम्ही चार चार सेट घेऊन जायचं आहे, कुठे इकडे तिकडे घाळ झाला तर तुम्हाला इकडे तिकडे मिळून जाईल. सो अशा पद्धतीनं तुमचं आवेदन अर्ज असेल त्याचे झेरॉक्स सेट, त्याच पद्धतीने तुमचं लेखीचं किंवा मेडिकल लेखीचं, त्याच पद्धतीने ग्राउंडचं जे हॉल तिकीट असेल ते सुद्धा तुम्हाला घेऊन जावं लागेल. ओरिजिनल पद त्याची झेरॉक्स सेट तुम्हाला घेऊन जावं लागेल. ह्याच्या आधीही सांगतोय, फॉर्म भरण्यापासून सांगतोय, ज्या ज्या मुलांना सिलेक्शन व्हायचं असेल त्यांनी आपल्यावरती विश्वास ठेवून त्यावेळी सांगितलं होतं, म्हणजे ज्यावेळी भरती पडली त्यावेळी, कारण काय काय जपून ठेवायचं. आता काही मुलांचा प्रश्न असा येतोय बघा की सर माझं असं झालंय आणि माझं हे हरवलंय आणि माझं ते हरवलंय, आता मी काय करू? आणि यांनी तर सांगितलं ह्याच्याशिवाय तुम्हाला उपस्थित राहता येणार नाही, लक्षात घ्या. तर उमेदवारांनी मूळ दस्तावेज पडताळणी करता निश्चित करण्याला करण्यात आलेली दिनांक ही ही पोर्टलवरती संकेतस्थळावर पाहावी म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. मूळ दस्तऐवज तपासणी करता विहित प्रपत्र सोबत जोडण्यात आलेले आहेत. सदर प्रपत्रातील सर्व माहिती अचूकपणे नमूद करण्यात आली आहे व त्यासोबत नमूद केलेले सर्व मूळ कागदपत्रे व झेरॉक्स प्रतीसह सोबत आणावे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. उमेदवारांनी विविध शैक्षणिक अर्हता व इतर अर्हता धारण करीत नसल्यास आढळून आल्यास किंवा कागदपत्र पडताळणी करता अपूर्ण कागदपत्रे सादर केल्यास उमेदवारास निवडीसाठी अपात्र करण्यात येईल व या संबंधित उमेदवारांनी कोणतीही तक्रार जी तुमची असेल ती विचारात घेतली जाणार नाही म्हणून सांगितले. म्हणजे तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजेत, तर तुमच्याकडे नसेल ज्याच्यावरती तुम्ही दावा केलाय, मग सामाजिक व समांतर आरक्षणाचे डॉक्युमेंट असेल, कम्प्युटर आरक्षणाचे डॉक्युमेंट्स असतील किंवा इतर डॉक्युमेंट्स असतील तर हे चालणार, म्हणजे ह्याचे ओरिजिनल सगळं पाहिजे, अजिबात डुप्लिकेट काही चालणार नाही म्हणून सांगितले. आणि जर असं काही असेल किंवा नसेल तर त्याला तिथंच डिस्क्वालिफाय करण्यात येईल म्हणून सांगितलेलं आहे. तसेच उपरोक्त नमूद दिवशी दस्तावेज पडताळणी करता उपस्थित न राहिल्यास उमेदवारास नियुक्तीच्या आवश्यकतेकरता जे काही तुम्ही जर अब्सेंट राहिला दिलेल्या दिनांकास तर तुम्हाला त्याची गरज नाही म्हणून ह्या तत्वावरती तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं जाईल म्हणून सांगितलं आहे. तर मूळ दस्तऐवज पडताळणी करता उमेदवाराने स्वखर्चाने उपस्थित राहायचे असून दस्तऐवज पडताळणी प्रक्रियेबाबत माननीय कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग येरवडा पुणे सहा यांचा निर्णय अंतिम राहील व तो सर्व उमेदवारांना बंधनकारक राहील असं त्यांनी सांगितलेलं आहे. स्वाती साठे मॅडम जे आहेत कारागृह महा उपमहानिरीक्षक पश्चिम विभाग येरवडा पुणे सहाच्या त्यांच्या अध्यक्षतेखाली हा जो जी आर आहे तो आलेला आहे, लक्षात ठेवायचं. त्याच्या खाली त्यांनी पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत बघा सगळे, की कारागृह उपमहानिरीक्षक पश्चिम येरवडा पुणे सहा यांचा तो फॉर्म आहे, तो फॉर्म एक भरून घेऊन जायचा आहे. त्या पद्धतीने खाली जे आहेत ते सह्या वगैरे आहे. त्यानंतर लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र आहे, डॉक्युमेंट कसे भरायचे, काय घेऊन जायचे याच्यावरती पुढचा व्हिडिओ येईल, टेन्शन घ्यायची गरज नाही. त्याच्या खाली जवळजवळ वीस डॉक्युमेंट दिलेत, ते वीस डॉक्युमेंट सुद्धा कोणते आहेत, कशा पद्धतीने आहे, त्याच्यामध्ये काय नसेल तर काय चालतंय, त्याला ऑप्शन काय आहे वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्यापर्यंत देणार आहे. त्यानंतर खाली लिस्ट लागले बघा, सोमवार तारीख पण दिलेली आहे, म्हणजे दोन तारखेला सकाळी नऊ वाजता बघा असं त्यांनी दिलेलं आहे. आणि पुढं जे काही मेल वगैरे आहे त्यांची लिस्ट दिलेली आहे, त्या पद्धतीने तुम्हाला सांगितलेल्या डेटनुसार तुम्हाला जायचं लक्षात ठेवायचं. फिमेल पण आहेत, फिमेल जवळजवळ सहा तारखेपासून सुरू आहे याची नोंद घ्यायची आहे. आणि पुढं मग परत मेल आहेत अशा पद्धतीने आहे. आणि टोटल बारा सहा दोन हजार पंचवीस वेळ सकाळी नऊ वाजेपर्यंत या लिस्ट आहेत त्या क्लिअर होणार आहेत. या तुमचं कागदपत्र चेकिंग आहे ते क्लिअर होणार, त्याची नोंद घ्यायची आहे. सो आता सोबत काय घेऊन जायचं, कसं जायचं, त्याच पद्धतीने बाकी सगळं ज्या काही प्रोसेस असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. तात्पुरतं अतिशय महत्त्वाचं म्हणजे जे मुलांच्या हिताचं असेल, जसं पहिला मी स्टार्टिंगला बोललोय की यामध्ये फक्त पोरांचं हित, फक्त दुसरा काय विषय नाही, कोण काय सांगेल कोण काय म्हणेल. तर मी पाठीमागं बारा दिवस ते पंधरा दिवस आधी सांगितलं होतं की अठ्ठावीस तारखेच्या ते तीस तारखेच्या दरम्यान लिस्ट येऊन जाईल आणि अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी, आज एकोणतीस तारीख आहे, लिस्ट पडलेलं आहे. <clears throat> त्यामुळं नवीन पोलीस भरतीसाठी सुद्धा सांगतोय की ज्यांना ज्यांना वर्दी पाहिजे त्यांना त्यांना विनंती करतोय, आपल्यावरती विश्वास ठेवा आणि एक एक पावलं चालत चला, तुम्हाला वर्दीपर्यंत कधी नेलं तर कळणार पण नाही. त्याच पद्धतीने आपले आदरणीय विद्यार्थी यांना पुढचं जर मार्गदर्शन हवं असेल की कागदपत्र चेकिंग नंतर मेडिकल कधी होणार, मेडिकलमध्ये पॉईंट दिलाय तो क्लिअर कसा करायचा त्याच्यावरती असेल, किंवा त्याच पद्धतीनं जॉईनिंग कधी होणार, काय घेऊन जायचं, कसं जायचं, काय काय घेऊन जायचं वगैरे वगैरे सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये होणार आहे. ज्या ज्या मुलांचं सिलेक्शन झालंय त्या आदरणीय सर्व विद्यार्थ्यांना एक विनंती करतोय की त्या स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्या व्हॉट्सअप नंबरवरती मेसेज करा की सर माझं पुणे कारागृह सिलेक्शन झालेलं आहे, मला आपल्या ग्रुपमध्ये ॲड किंवा किंवा मला जे काही तुमची पुढची इन्फॉर्मेशन असेल ते मेसेज स्वरूपात पोहोच करा. सो अशा पद्धतीने आपला जो स्टाफ आहे तो तुम्हाला मदत करेल आणि तुमच्यापर्यंत सगळी इन्फॉर्मेशन, यानंतरचे मेडिकल कधी होईल, मेडिकल पॉईंट कोणते असतात, कशा पद्धतीने असतात, काय काय घेतलं जातं, कशामध्ये डिस्क्वालिफाय केलं जातं, त्याच्यावरती उपाय काय, आणि जर नाही चाललं तर मग काय करायचं वगैरे वगैरे, हा एक विषय. त्यानंतर मग पुढची प्रोसेस जी असेल ती सगळी मेडिकल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल किंवा त्या पद्धतीने जॉईनिंग असेल किंवा प्रशिक्षणाला जाताना आंतरवर्ग बाहेर म्हणजे काय किंवा कारागृह स्पेशल काय घटक असतात का, त्याच्यावरती आपल्याला भर देता आला पाहिजे. अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटणार आहे. ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झाले त्यांनी स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतोय त्या व्हॉट्सअप नंबरवरती पटकन मेसेज करा की माझं कारागृह पोलीसला सिलेक्शन झालेलं आहे पुणे विभागामध्ये. सो अशा पद्धतीनं जे जे पाठीमाग सांगतोय ते ते सगळं ॲज it is झालेलं आहे. तुमच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे एक विनंती करतोय की ह्या हार्डवर्कसाठी तर कमीत कमी एक सबस्क्रायबर आणि एक लाईक करायला विसरू नका. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना पुणे कारागृहाच्या कागदपत्र चेकिंगसाठी आणि त्याच पद्धतीने मेडिकलसाठी आणि त्याच पद्धतीने डॉक्युमेंट ह्याच्यासाठी जॉईनिंगसाठी मी माझ्या चॅनलच्या माध्यमातून शुभेच्छा देतोय. कारण व्हिडिओ थोडंसं फास्ट झालाय, कारण की मला आता सेमिनार आहेत आपल्या लेखीबद्दल, नवीन मुलं वगैरे येऊन झालेत किंवा जुने जे मुलं आहेत त्यांना ॲडव्हान्स लेवलचा सेमिनार, अशा पद्धतीने सेमिनार असल्यामुळे थोडंसं गडबडीत झालं असेल, समजून घ्या. सो सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.